आता आमच्या भजी संपलं. चुरमुरे खातोय कांद्या बरोबर, लय भारी वाटते बा मित्रांनो.
पप्पा.
हा?
ही आधी खाऊन दाखवा.
हे खाऊ का?
थांबा थांबा.
थांब हो, जादू.
मी चालतो, मी चालतो, मी चालतो.
हम्म.
आ.
आ आ.
डोळे बंद करा.
आ.
आणि असं चावायचं, चावा.
आ.
हा इथं.
कुठं?
इथं.
<laughs> कवळा.
ए, नाही, नाही, तुम्ही बिघडून दिले.
ए, चिडू नको. आता हे बघ, मिरची कशी खातो हे बघ. थांब थांब थांब, हे बघ, हे बघ. आता आ.
आ, डोळे बंद करा.
हा आ आ आ आ. थांब के. आ आ आ. तोंडात गेली.
गोतरला का, गोतरला का?
ओ, गेली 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 गेली. आता बघ, हाय का? आ, हाय का? गे खाल्ली का नाही?
आता तू खाऊन दाव.
आता तू खाऊन दाखव, चल. हा. गेली चिबीचे, काढ बाहेर, काढ बाहेर.
खाल्ली का तोंडात?
थांब, मी खातो आता. इकडे बघ. हा. थांब बघा.
थांबा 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 एक मिनिट.
आ आ आ आ आ. पडली पडली पडली.
पल्ले पल्ले.
नाही, नाही,
खावा खावा खावा.
दादा दादा, पडले पडले. बर, खातो आता, खातो. आ आ आ.
डोळे बंद करा.
हा हा. आ आ आ आ आ आ. पोटात गेली, पोटात गेली की. आ.
आता शिरो.
थांब आता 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 काय खाऊ? अजून एक मिरची खातो. इकडे बघ.
नाही, कांदा खाऊन दाखवा सगळा.
हो का?
नाही, कांदा खाऊन दाखवा.
थांब, हे कांदा कमी येत. <laughs> इकडे बघ. आ, आता अनारड्या सोडतो. इकडे इकडून बघ, इथे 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 या.
हे तर.
हा, इथं थांब की.
नाही.
इथं थांब बाबू, सोडतो ना रे हा.
थांबा थांबा थांबा.
हा हा, बघ.
हा.
आ, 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 आ.
हाय हाय.
नाही गेली की कुठे?
कुठे?
आता आता.
आता, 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 आता.
मी चालणार.
नाही, तू नको चाल.
नको, मी चालणार बाबा, मी चालणार.
मी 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 मी. आता आता तुला आता तोंडात मिरची काढू का?
डोळा बंद कर.
हो हो हो, तोंडात मिरची काढतो इथं बघ. हो, हो, आ आ आ, तोंडात मिरची आहे का? आ, तोंडात आहे का सांग? आहे का कडे? काढू का? हा, कड बकड मम्मी बो इकडे तिकडं. ओ हा हा.
मी कशी काढली?
कस काय तोंडात ना काढले?
तू काढून दाखव.
कशी? तू काढ बरं, तुला येते का? काढू का आता मी तोंडात ना?
सगळे काढायचे.
ओके, सगळ्या काढतो. हा हा, चुप हक.
अजून एक.
अजून एकदा काढू का?
तू काय?
अक्कड बक्कड you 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 um, आ.
कशी काढली?
तशीच काढली. अजून एक काढू का?
मागणं.
अजून एक काढू का? हु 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 हे हम हा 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 गायब झाली का नाही? आ नाही का नाही? आता काढतो.
अय्यो,
आ, ओ बघ.
ए, खाऊन दाखव.
हा, आता ही खातो. हा. थांब थांब थांब, तू नाही आता. ही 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 मिरची बघ. हा, हे बघ. आ, नाही नाही नाही, थांब, मी एक मिनिट बघ की.
नाही नाही नाही.
आ, आता ओळख कुठल्या हातात मिरची आहे? आता ओळख कुठल्या हातात मिरची?
मिरची ओळख.
चुकला.
हे हातात होती का?
ए, इकडे बघ, खाऊन दाखवतो. इकडे बघ कृष्णा.
ए, तू कोणीकडे चाललंय?
कृष्णा, मिरची खाऊन दाखवतो. काय करतोय रे ते? लपून. ए, चडीत बिडीत घालून ठेवशील मिरची चुनचुन व्हायला. ए, चडीत घालून.
कोणच्या हातात आहे?
ह्या हातात आहे.
नाही, नाही.
नाही नाही, याच हातात आहे, याच हातात आहे. आता बघ, मी खाऊन दाखवतो. इकडे बघ. आ, थांब के, थांब के. आ, थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आ बघ, आ आ आ, ओ, ओ, गेले गेले. अजून एक खाऊन दाखवतो. आ, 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 थांब थांब. आ, आ, पल्ली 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 पल्ली.
नाही, दुसरी.
ही दुसरी दुसरी आता. आ, आ, आता ते आ, आ,
तेव्हा घाल, बल, घाल.
खाली पडले, खाली पडले. आता आता आ, थांब की ग. आ, थांबा. आ हा, ओ, मागणं निघलेला का गप्प गेली की झालं.
आता थांबा, मी काढतो तुमची मी.
हा काढ. कुठून काढतोय?
मीच काढ.
कुठून काढतोय मिरची काय माहिती. हा, आ, आम, कुठे? हा हा.
मिरची कुठे?
आ कुठे?
काढचीन दात उपसून आहे.
आ
कशी काढता?
कस काय निघा नाही मिरची? अ, हा हा, आ, ओ हो.
तुमच्या हातात होती मी बघितलं, बघितलं मी, मग बघितलं, बघितलं.
आ, कळव का? हा हा, असं आहे का? हातात आहे का? हा हा हा, आ, पडली, पडली, पडली. आता थांब, तुला जादू दाखवतो. आता हे, आता टोपान टोपान खातो. आ हा, नाही, पापाला आता उरलं बनवायला लागलं. आता तो तोंडासमोर टोपण गायब करतो. हे तर टोपण ठेवले का नाही? अक्कड बक्कड बंबे हो काय? हो हो, हाय हाय हाय.
गाडी गाडी.
गाडी.
हा, तुला जादू शिकवतो आता बघा. हा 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 हा, कुठे कुठे?
नाही खाली.
कुठे? लय मोठा जादूगर होणार तू, लय मोठा जादूगर.
तुमच्या मागं आहे.
कुठं नाही माझ्या.
मागं होती.
बस बस कर, बस कर मग.
थांबा, आता कांदा एक खाऊ.
नको कांदा कमी एक तर बाबा खायला.
एक खाऊ.
अरे कमी बाबू.
हे बघ, हे बघ.
कमी कमी हा.
तू जाऊ आता, तू जाऊ.
आधी तुम्ही कांदा खाऊ. खरं खरंच नाही, ती नाही, ती नाही, ती नाही. थांबा थांबा, अजून एक अकरा.
अरे खराब आहे.
डोळं बंद करून.
चार पाय चार पाय लागत.
मग सर, काय निसर्गाचा आनंद घेता काय?
आ? निसर्ग आनंद घेतो या.
भारी वाटतंय.
हा, मस्त आहे.
आता पाहुण्याला फोन करतो, पाहुण्या आमचं सारखा म्हणतो.
काय?
म्हणलं पांडू सर भेटतात का नाही, पांडू सर भेटतात का नाही.
हा, भेटलं म्हणून सांगा त्यांना. भारी वातावरण झालंय.
एक नंबर वाटत.
ए बस आता कृष्णा, बस कर, बस कर. नको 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 बाबा.
हे खाऊ नका.